बाबा, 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 आई, बाबा, बाबा, माझी आई कुठे गेली? तुम्ही पाहिलं का हो आमची आई बाबा? आई, बाबा, आई, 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 आई.
आई वडिलांच्या देहांतानंतरही चारही भावंडांचे हाल अपेष्टा संपल्या नाही. बुरसटलेल्या विचारांच्या समाजाने त्यांच्यावर जाच, अत्याचार निरंतर चालूच ठेवला. आळंदीच्या धर्मपंडितांनी शुद्धीपत्र देण्यास नकार दिल्यानंतर हे चारही भावंडे पैठणच्या धर्मपीठाधिकाऱ्यांकडे शुद्धीपत्र घेण्यास गेले.
मुलांनो, मुंजीच्या संस्काराने तुम्हाला ब्राह्मण करून घेता येत नाही.
परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे. सर्वाभूती आत्मा एकच आहे. हा भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेला माणूस धर्म तरी आपल्याला मान्य आहे ना? मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं?
वा, मोठा शहाणा आहेस तू. वेदांताचा शब्दशः अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील. साप, विंचू, कुत्र, मांजर, गाढव, घोडं सगळ्यात एकच आत्मा आहे, म्हणून सगळीच माणसं आहेत त्याचा परिचय उद्या.
हो.
म्हणजे सर्वाभूती आत्मा एक आहे.
सर्वाभूती आत्मा एक आहे. बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए, आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
हं? असं? मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. आणा रे, आणा त्या रेड्याला इकडं. चला चला.
ओम सहस्रशीरेखा पुरुषा सहस्राक्षात सहस्रपात.
अग्निमीळे पुरोहितां यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम् अग्निः पूर्वेभिर्षिभिरीड्योतनैरुता.
ज्ञानेश्वर, आम्ही ओळखलो नव्हतो तुम्हाला. तुम्ही मुळात ब्रह्मवेत्ते खरे ब्राह्मण आहात. आम्ही ब्राह्मण्याची नुसती प्रतिष्ठा मिळवतो. क्षमा करा.
भूतदया, मानवता.